का नेमकं काय सांगता येईल, गेवराईमध्ये जो धक्कादायक प्रकार घडला, नेमकं काय होतं, काय नेमकी घटना होती, काय सांगता येईल?
आज जो गेवराईमध्ये प्रकार घडलेला आहे अशोभनीय आहे. विजयसिंह पंडित आमदार हे सगळ्या समाजाला घेऊन चालतात पुढं आणि मी एक ओबीसी समाजातला असून माझं संतोष आंधळे नाव आहे, मी वंजारी समाजाचा आहे. इथं संपूर्ण समाज ओबीसी म्हणजे धनगर असन, माळी असन, लमान असन, वडार समाज असन, मुस्लिम असन, आम्ही सगळे एकत्र नांदतो. शिवछत्र परिवार हा सगळ्याला जिथं तिथं पदावर पदं दिलेले आहेत आणि हा हाके वर्षे सहा महिन्यातून गेवराईमध्ये यायचं, कोणाच्या विरोधात बोलायचं, काय बोलायचं हे त्याला तरी कळलं पाहिजे. आणि आता इथून पुढं जर त्यांनी चॅलेंज केलं तर मराठा समाज बाजूलाच राहील. इथं ओबीसी ओबीसी समाजाच्या वतीनंच आम्ही ते त्याचा नाही पाय काढला तर आम्ही तिथून हे त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासणार. पुण्यामध्ये जाऊन त्यांनी इकडे यायचा प्रयत्न केला तर इथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची गरज नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. त्याच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे फक्त आजच्या प्रकारामुळं. त्याला पोलिसांनी जर गुन्हा नोंद नाही केला तर मी पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवसात जर गुन्हा नोंद नाही केला तर मी पोलीस स्टेशनच्या दारात जाऊन मी उपोषणाला बसन.
त्यामुळे झाली ही घटना, नेमकं काय सांगता येईल?
हे काय आहे, आम्ही अ, गेवराईमध्ये आम्ही गेवराईमध्ये माळी, मी स्वतःच माळी, अ, धनगर, वंजारी, सगळे सगळे अठरा पगड जातीचे लोक विजय राजे यांच्या अं, शिवछत्र परिवारा परिवारासोबत आहोत आणि कायमस्वरूपी असतो. आता हे काय आहे, दांडे हे ते घेऊन येणे हे काय गेवरासाठी नवीन नाही आमच्या. आता जेव्हा परत कधी हाके येतील इथं तेव्हा दाखवूनच देऊ आम्ही वंजारी, माळी, धनगर काय असतं ओबीसी बांधव दाखवून देतो. इथून पुढे जे काय होईल ना ते त्यांना त्याला त्याला बी तयारीत राहा म्हणा. आता इथून पुढे या म्हणा पुढच्या वेळेस जेव्हा कधी त्यांनी तेव्हा.
का का काय नेमकं अं, घडलं होतं, काय सांगता येईल?
काहीच नाही आहे. हाके साहेबांनी एक तर गेवराईमध्ये पहिली गोष्ट यायलाच नव्हतं पाहिजे, प्रशासनाने त्यांना येऊन द्यायला नव्हतं पाहिजे. आम्ही गेवराईमध्ये अठरा पकड जातीचे, मी मराठा समाजाचा आहे, हा धनगर समाज आहे, आम्ही सगळे सोबत राहतो. आजपर्यंत कधी वाद झालेला नाही आहे. हा पहिला वाद आहे. ओबीसी म्हणजे तो स्वयंघोषित ओबीसी नेता येतो, त्याच्या मागं ओबीसी कुणीच नाही, दोन बाणगुळं घेऊन हिंडतो तो. आणि ते येऊन जेव्हा एखादा माणूस आमच्या घरात येऊन आमच्या घरासमोर दंडुक दांड्याची भाषा करत असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत. आम्ही बी त्याला प्रत्युत्तर द्यायला शंभर टक्के तयार आहोत. आज आम्हाला आमच्या नेत्याचा आदेश होता की तुम्ही काही करू नका, म्हणून आम्ही त्याला व्यवस्थितरित्या वापस जाऊन दिलं. आम्ही ते काय त्याला केलं नाही आहे. पण याच्यानंतर तो कधी आता गेवराईमध्ये आला तर त्याची घाट पूर्ण आमच्या गेवराई तालुक्यातील ओबीसी असो, धनगर असो, माळी असो, मराठा असो, सगळ्या समाजाने त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल.
का- का नेमकं त्याच्या मागची काय कारणं असतील आणि का नेमकं असं व्हायला लागलंय नेमकं बीड जिल्ह्यामध्ये, काय सांगता येईल?
बीड जिल्ह्याचा विषय असा आहे का शिवछत्र परिवार हा सगळ्या जिल्ह्यात नेतृत्व करतो आणि गेवराई तालुक्यात त्यांचं नेतृत्व आहे. मी मुस्लिम समाजाचा आहे, माझं नाव सय्यद सुभान आहे. का शिवछत्र परिवार हा सगळ्या समाजाला व्यवस्थित दर्जेने कंबाईन करतो का. पण हाके साहेबाचं आज जे झालं हे चुकलं. हाकेनी हे काम करायलाच नाही पाहिजे होतं का, ज्यांनी जेणेकरून जे समाज सगळा गोई गोनी गोविंदांनी चालला आहे त्यात त्यांनी तेढ निर्माण करायचं काम केलं आहे. त्यामुळं आज त्यांचाच समाज त्यांच्या अंगावर गेला हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ते त्यांच्या समाजाने त्यांच्या लक्षात आणून दिलं की आपला समाज आपल्या अंगावर घेणं हे त्यांचं सगळ्यात मोठे मूर्खपणा झाला. आणि आमदार साहेब हे सगळ्या समाजाला घेऊन चालतात, हे त्यांचं गेवराई शहराचं आणि गेवराई तालुक्याचं हे आज नाही चाळीस वर्षापासून दादाच्यापासून हे सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा शिवछत्र परिवार आहे.